बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील आदर्श गाव गावडेवाडी येथील. आदर्श गाव गावडेवाडीमध्ये पुन्हा एकदा आदर्श पाहायला मिळालाय. हा आदर्श आहे आपला आवाज प्रतिनिधी मनोज तळेकर यांच्या मुलाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपला आवाज मार्फत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. समाजात आजपर्यंत आपला आवाज महत्त्वाचे काम आणि नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतेच, या गोष्टीचे अनुकरण करून गावडेवाडी येथे हा उपक्रम करण्यात आला. यावेळी गावडेवाडी गावच्या सरपंच छायाताई गावडे, सदस्य आशाताई तळेकर, हरिभक्त परायण दीनानाथ शिंदे महाराज, संतोष गावडे, सुजाता हिंगे, अर्चना गावडे, प्राचार्य गायकवाड सर, अशोक डोंगरे, जयवंत गावडे तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सदानंद शेवाळे आणि मिलिंद तेमकर यांनी.
शालेय ज्या उपयोगी वस्तू आहेत त्या उपयोगी वस्तूंचं त्यांना फायदा होईल आणि त्या निमित्तानं त्या
आपली नीतिमूल्य, संस्कार मूल्य यांचा विचार करून खऱ्या अर्थानं मनोजनं या ठिकाणी आपल्या चिरंजीवाचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं करायचा ठरवलं की माझा वाढदिवस करत असताना घरामध्ये फक्त औक्षण करा. औक्षण करणं ही भारतीय संस्कृती आहे. आई वडील कोणी असतील मोठे ते औक्षण करतील आणि तो जो खर्च आहे तो टाळून नाही यासारखं काम करता आलं, निदान तो खर्च टाळून तुमच्याच नावावर जर कुठे बँकेमध्ये तो खर्च ठेवून दिला तर भविष्यात ती मदत तुमच्या कामी येईल, कुटुंबियांच्या कामी येईल. आणि म्हणून वेगळ्या गोष्टींवर खर्च करत बसण्यापेक्षा विधायक दृष्टिकोन जपून अशा पद्धतीनं एक पाऊल पुढं टाकण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं मनोजनं आणि त्याच्या कुटुंबियाने या ठिकाणी केलेला आहे. त्या कुटुंबियांना मी आदर्श गाव गावडेवाडीच्या वतीनं धन्यवाद देतो, कारण हे चांगले विचार या काळामध्ये सुचणं ही सुद्धा भाग्याची गोष्ट आहे आणि ते भाग्य आज या तळेकर कुटुंबियांच्या पदरामध्ये पडलेलं आहे. आर्यनला शुभेच्छा देत असताना मी या ठिकाणी एकच म्हणेन की शुभेच्छा तुला वाढदिवसानिमित्त, प्रभूच्या कृपे होई तू भाग्यवंत, घडो हातूनी नित्य सत्कर्म सेवा, बहु आयु द्या कारणे ह्यास देवा, बहु आयु द्या कारणे ह्यास देवा. भगवंतानं पांडुरंगानं त्याला भरपूर निरोगी निरामय आदर्श ठेवून या पुढची जी वाटचाल आहे चांगल्या पद्धतीचा अभ्यास करावा, व्यायाम करावा, चांगला आहार घ्यावा, पुरेशी झोप घ्यावी आणि आपलं नाव, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करावं. आर्यन बरोबर तुम्हा सर्वांना माझी ही एकच कळकळीची विनंती राहील की आईवडिलांची आज्ञा पाळा, गुरुजनांची आज्ञा पाळा, ज्येष्ठांची आज्ञा पाळा, तुर्तास हेच तुमच्यासाठी धर्मशास्त्र आहे, यापेक्षा वेगळं काही नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला लावून घेण्याचा याच वयामध्ये प्रयत्न करा. एवढीच या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो.
आयुष्याची वही आपण ज्या नशिबाच्या पेनानं लिहितो आणि त्यावरती जीवनाची जी आपली नित्यक्रमाची अक्षरं असतात ही अक्षरं आपण याच्यामध्ये लिहितो, पण आपल्या जीवनामध्ये वहीसारखं आपण राहिलं पाहिजे, कारण ही निस्ती वही नाही. जसं मी काही माणसांच्या इथं आता पाहतो की अख्खं आयुष्य जगत असताना नाव आनंदराव आहे, आनंदी जीवन, आनंदी जगलं पाहिजे, कारण त्यांच्या जीवनामध्ये कायम छाया आहे. छाया आपल्या गावचे सरपंच आहे. आणि जीवनामध्ये माणसाची आशा असली पाहिजे, कारण आशा ताई तळेकर, जीवनामध्ये आशा नसली तर आपल्याकडे काही मिळवता येणार नाही. आणि म्हणून कुठलाही विषय राहणार नाही उन्हा, कारण महाराज आता बसले तिथे देणार. आणि कधी कधी शांत राहिलं पाहिजे, हे शांताराम सरांकडून शिकलं पाहिजे, त्यांचं नाव शांताराम. आणि म्हणून मनाचा निर्धार झाला की आपल्या गरीब मुलांना या ठिकाणी वह्या दिल्या पाहिजे. आणि हा शोक चांगल्या मार्गाचा सुद्धा शोक असला पाहिजे, म्हणून हा शोक इथं बसलेले आहेत. ह्या सर्व गोष्टींचा विचार. आणि आर्यन आपण म्हणतो आता मराठीमध्ये त्याचा अर्थ वेगळा आणि इंग्रजीमध्ये अर्थ मी काढतो वेगळा. आर म्हणजे राईट आणि एन म्हणजे नेमका. नेमका अर्थ त्यांनी ओळखलेला आहे. आणि या नेमका अर्थ ओळखून मग या जीवनाच्या वहीमध्ये आपल्याला वाईट गोष्टी खोडायला त्यांनी खुडल्यावर सुद्धा दिलेला आहे आणि चांगल्या गोष्टी लिहायला त्यांनी पेन पण दिलेला आहे. सिस पेन्सिल आपल्या एखादा वाईट आपल्याकडून काम झालं तर तुम्ही त्या सिस पेन्सिलला खोडल्यापणे खोडू शकता आणि चांगलं जर असेल ते पेनाने लिहू शकता. म्हणून जीवन इतकं सुंदर आहे, आपली संस्कृती इतकी सुंदर आहे. या सुंदर संस्कृतीमध्ये आपल्याला आपल्या भारत देशाने मला वाटतं त्यांनी का त्याचं नाव ठेवलं असं, आर्य लोकांनी संस्कृती चालू केली म्हणून त्याचं नाव आर्यन ठेवलं असावं असा मी अर्थ माझा काढतो. तर बोलण्यासाठी नाही, तर आपल्याला काय आयुष्य, मी माझे स्वतःचे काही अनुभव या ठिकाणी सांगतो. काही गोष्टी द्यायला शिकल्यानंतर देवसुद्धा आपल्याला द्यायला सुरुवात करतो आणि मग आपण थांबलं का देव पण थांबतो. आपण थांबायचं नाही म्हणजे देव द्यायला थांबत नाही. आणि मग आपल्या गावामध्ये देशाच्या श्रीमंताच्या यादीमध्ये तुमचं नाव आलं पाहिजे का नाही? आलं पाहिजे का नाही? मग आज आपण द्यायला शिकलं पाहिजे, देवसुद्धा आपल्याला कमी करत नाही. आणि म्हणून तुमच्याकडून मी चांगली अपेक्षा करतो. आर्यनला भरपूर शुभेच्छा देतो, आर्यनला शुभेच्छा देतो. गोड तुझी राहो सदैव आम्हाला ओढ, हा या शुभेच्छांचा मार्ग आहे की प्रत्येकाने चांगलं वागलं पाहिजे आणि प्रत्येकाची आवड निर्माण झाली पाहिजे. माझं तर मी नेहमी सांगतो, बाकीच्या लोकांना सुद्धा, माझ्या शाळेमध्ये सुद्धा बारीक सुद्धा मित्र आहेत, तरुण सुद्धा मित्र आहेत आणि म्हातारे सुद्धा मित्र आहेत. कारण ही सर्व मैत्री आपण जपता आली पाहिजे. कारण आज म्हातारपणाला काय पाहिजे ते तरुणांना देता आलं पाहिजे आणि लहान मुलांना काय पाहिजे ते आमच्यासारख्याला देता आलं पाहिजे. म्हणून मी तुमचं या ठिकाणी कौतुक करतो की तुमच्या सर्वांच्यामुळं या ठिकाणी आर्यनचा वाढदिवस आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे झाला. म्हणून मी पुन्हा एकदा पहिल्या मनोज भाऊला शुभेच्छा देतो की तुम्ही हा चांगला उपक्रम ठेवला याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा तुमचा धन्यवाद, तुमचं हार्दिक अभिनंदन, त्यानंतर मुलाचं हार्दिक अभिनंदन. आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी जे काही मी बोललोय ते सर्व ऐकलं असेल आणि त्याचं आचरण कराल अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो.
अशोक तळेकर यांच्या मुलाचा आज वाढदिवस आहे. तर त्यांनी सकाळी मला 8 वाजता फोन केला आणि सांगितलं तुम्ही शाळेत या 10 वाजता. कारण काय सांगितलं नाही, 2 वेळा विचारलं नाही, म्हटलं या तुम्ही.
निघालो
परत 10 वाजता फोन आला, म्हटलं ठीक आहे. इथं आल्यानंतर समजलं की त्याचा वाढदिवस आहे.
निघालोय,
आणि मनोजचं म्हणजे प्रत्येक क्षेत्रातच सांगायचं म्हटलं तर ग्रामपंचायत असो, गाव असो, कुठला तरी नवीन उपक्रम राबवण्याची त्यांची इच्छा असते.
एक 5 वस्तू दे.
आज त्यांनी शाळेतही तेच केलं की मुलाच्या वाढदिवसानिमित्त असं मुलांसाठी वह्या, पुस्तकं काय असतील ते पेन यांचं वाटप ठेवलं. आणि मी त्यांचं गावाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मनोजचं पहिलं हार्दिक अभिनंदन करते.
आपले सर्व विद्यार्थी मित्र, हा जो कार्यक्रम आहे खरोखर वाखणण्यासारखा आहे, कारण असा कार्यक्रम होणं हे माझ्यासुद्धा मनात होतं, परंतु मनीषजी तळेकरनी याला एखाद्या जसं आपण कार्यक्रमाची व्याख्या सांगतो त्याचप्रमाणे त्यांनी हे पुढं आणलं आणि हा कार्यक्रम वाढदिवसाचा कार्यक्रम इतर खर्च होण्यापेक्षा शाळेमध्ये गोरगरीब होतकरू मुलांना काहीतरी मिळणं महत्त्वाचं आहे आणि त्यांचं प्रत्येक वेळेला तेच कार्य आत्तापर्यंत मी पाहत आलेलो आहे.
हो, माझे सगळे विद्यार्थी, त्याचप्रमाणे मी सांगते, संतोष सरपंचाने जसं म्हटले का आर्यन नाव का ठेवलं, तर आर्यन नाव ठेवण्याचं असं होतं की त्याची सगळ्यात मोठी बहीण आहे कशिश तळेकर, तर तिचं अशी इच्छा होती का आर्यन नाव आपल्या घरात कुणाचं तरी ठेवायचं. तर त्याच्यानंतर मग तिच्या बाबाचा जन्म झाला, तर आईवडील काय म्हणले, तो सारखा आजारी आहे, त्याचं देवाचं नाव ठेवायचं. मग ती आपली गप्प बसली, काही बोलली नाही. नंतर मग हा झाला, हा झाल्यानंतर ती काय म्हटली चुलत्याला, काका मला त्याचं नाव आर्यन ठेवायचं आहे हॉस्पिटलमध्ये बघायला आल्यानंतर. तर तो म्हटला, बाई तुला जे काय ठेवायचंय ते तू ठेव, आर्यन ठेवाय तुझी इच्छा आहे, तुझी पूर्ण कर. तर त्याच्या सगळ्यात मोठ्या बहिणीने त्याचं नाव आर्यन ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आर्यन नावाचा असा काही कुठं विषय नव्हता किंवा काही नव्हतं, पण तिचं मन होतं एक, म्हणून त्या पुरीच्या याच्यासाठी. आणि ती पहिलीच मुलगी आमच्या घरात जन्माला आली होती, त्याच्यामुळं तिचे सगळे आम्ही हट्ट आतापर्यंत पुरवत राहतो. आणि त्याच्यानंतर आर्यनला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
वर्ष अध्यक्ष होतो त्यांना मी माझ्या कुटुंबाप्रमाणे म्हणलं. माझे सहकारी शिक्षक, विद्यार्थी मित्र, आज आर्यनचा वाढदिवस तुम्ही मनोज भाऊ तळेकरांच्या चांगल्या संकल्पनेतून आपण इथं सादर करीत आहोत. आर्यनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे तुम्ही वाढदिवसासाठी सर्वजण शांततेत बसला. आपलाही वाढदिवस आपल्या वडिलांना सांगून ज्यांची ऐपत आहे त्यांनी ह्या प्रकारे सादर करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.